नमस्कार मंडळी, माझं नाव आहे श्रेया सावंत. तर मी यूट्यूबवरती नवीन असं चॅनल ओपन केलं आहे ज्याचं नाव आहे Me Shreya. तर त्या चॅनलला नक्कीच नक्कीच तुम्ही व्हिजिट करा. तिथे तुम्हाला माझे शॉर्ट असे व्हिडिओ किंवा लाँग व्हिडिओ असे बघायला भेटतील आणि तुम्हाला म्हणजे आपल्या आयुष्यातील काही सुखदुःखाचे जे क्षण असतात ते तुमच्याशी मी शेअर करेन, तेही तुम्हाला बघायला भेटतील. आणि आपले डेली रुटीन जे असतं ते म्हणजे आपल्या धावपळीच्या जीवनात कसं आपल्याला काही फक्त कामं वगैरे ते कसं करतात ह्याचे शॉर्ट व्हिडिओही तुम्हाला बघायला भेटतील. तर तुम्ही चॅनलला नक्की व्हिजिट करा. तर चॅनलचं नाव आहे Me Shreya आणि त्या जरी नावाने आलं नाही तरी तुम्ही असं टाका श्रेया सावंत 4630. तर मी ठाणा दिवा इथे राहते. तर माझं शिक्षण ग्रॅज्युएशन म्हणजे ॲपिड म्हणजे कंप्लीट नाही झालं आहे, पण झालं आहे. तर मी पहिला जॉबच करायची. तर आता मुलांच्या जबाबदारी असल्यामुळे जॉब काही करता येत नाही. त्याच्यामुळे म्हटलं चला घरी बसून काय करणार, तर एक यूट्यूबचं चॅनल ओपन करूया असं म्हटलं. ही सुरुवात तर पहिल्यापासूनच करायला हवी होती, पण खूप लेट झालं. पण ओके, ठीक आहे, असं काही नाही आहे. तर मी म्हटलं आता चॅनल ओपन करूया एक, बघूया काय होतं आहे. तर तुमच्या सपोर्टची गरज आहे. तर मग चॅनल ओपन केलं तर त्याचं नाव आहे Me Shreya. आणि ही बघा माझ्या घरातील सुंदर अशी फ्रेम जी की मला खूप आवडते. इथे मी इन्स्टावर असे रील्स वगैरे टाकते, तर ज्याचे शूट मी इथूनच करते. तर तुम्ही इन्स्टाला पण जाऊन मला बघू शकता, श्रेया सावंत म्हणून माझं इन्स्टा ID आहे, तर तुम्ही बघू शकता. तर माझी ओळख तर सांगितली आहे, तर म्हटलं त्याचबरोबर काय अजून दाखवावं तुम्हाला. तर मी दिवाळीमध्ये अशी शॉपिंग केलेली, तर म्हटलं चला आपण ते आपल्या यूट्यूब फॅमिलीसोबत शेअर करूया. तर हा बघा, हा मरून असा टॉप आहे जो की मला खूपच म्हणजे मी मलाड मार्केटमधून घेतला आहे, तो मला खूप आवडला. तर बघू शकता तुम्ही हा किती सुंदर वाटतो आहे, मस्त असा. हा बघा. आणि हा एक असा घेतला आहे टॉप, जो बघा कलर छान अशी ह्याला मस्त अशी बॉर्डरची आहे, व्हाईट व्हाईट विणकाम केलेल्यासारखं आहे. तर बघू शकता तुम्ही, हे बघा हाताला पण मस्त अशी लेस लावून दिलेली आहे त्यांनी. हे मला 350पर्यंत भेटलेली आहे टॉप दोन. आणि हा बघा, हा दिवाळीमध्ये मी खूप म्हणजे खूप जणींकडे ड्रेस बघितलेला, म्हणजे दिवाळीमध्ये असे ड्रेस खूप आलेले, तर म्हटलं चला आपणही एक घेऊया असा ड्रेस. तर बघा हा ड्रेस किती सुंदर वाटतोय, ह्याच्या खाली पॅन्ट पण आहे, बघू शकता तुम्ही, मस्त अशी.
आणि हा बघा येल्लो पिवळ्या कलरचा, ज्याच्यावर असे हत्ती दिलेले आहेत विणकाम करून. हा मला 700ला पडला आहे मालाड मार्केटमध्येच. आणि हा जो मी पहिला घेतलेला ड्रेस ना तो मी इथेच घेतला आहे ठाण्यामध्ये. हा मी मालाडवरून घेतला आहे. ह्याच्या खाली पण एक पॅन्ट आहे. तर म्हटलं असं काही दाखवूया आपण. तर तुम्हाला कसं वाटलं तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.